महाराष्ट्र शासन कृषी विभाग तालुका कृषी अधिकारी त्र्यंबकेश्वर यांच्यामार्फत तालुक्यात खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भात पीक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये अंजनेरी गावातील रामदास भावडू शीद खरीप हंगाम भात पीक स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस जिल्ह्यात आदिवासी गटातून प्रथम क्रमांक मिळवलाय. अंजनेरी येथील जय हनुमान उपसा पाणी वापर संस्थेचे चेअरमन निवृत्ती धोंडीराम चव्हाण खरीप हंगाम भात पीक स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस जिल्ह्यात सर्वसाधारण गटातून द्वितीय क्रमांक मिळाला. त्यांचा सत्कार जिल्हा परिषद नाशिक येथे माजी मंत्री शोभाताई बच्छाव, जिल्हाधिकारी रजत शर्मा, मुख्य कार्यकारी अधिकारी मित्तल, विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग नाशिक काटकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अभिमन्यू काशीद, जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी शेवाळे, जिल्ह्याच्या स्मार्ट प्रकल्पाचे प्रकल्प संचालक वानखेडे व इतर मान्यवर उपस्थित होते.
माझे नाव निवृत्ती धोंडीराम चव्हाण, अंजनेरी. माझी भातशेती पिकात निवड करण्यात आली असून चांगल्या प्रकारचे भात पिकवल्या पिकवल्यामुळे, चांगलं उत्पादन घेतल्यामुळे कृषी अधिकाऱ्यांनी तशी माझी निवड केलेली आहे. आणि आम्हाला नाशिक जिल्हा परिषद येथे काल पुरस्कार जाहीर करण्यात आले. तर खासदार शोभाताई बच्छाव, जिल्हा परिषद सी ओ अस्मिता मित्तल, तिथले काही अधिकारी यांच्या समेत आम्हाला काल पुरस्कार वितरण करण्यात आला.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.